नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इयत्ता नववी गणित भाग एक प्रकरण पहिलं संच सेट या प्रकरणाचा आपण अभ्यास करीत आहोत. या ठिकाणी उपसंच आपण पाहतोय. या उपसंचाचे गुणधर्म आपण पाहायचे आहेत. पहिला आहे प्रत्येक संच स्वतःचा उपसंच असतो, म्हणजे ए उपसंच ए, ए संचातील घटक त्याच संचामध्ये असतात, उपसंचाचे चिन्ह आहे. दुसरा आहे रिक्त संच हा प्रत्येक संचाचा उपसंच असतो, म्हणजे फाय, फाय म्हणजे रिक्त म्हणजे मोकळा, हा एचा उपसंच असतो. त्यानंतर तिसरा, जर ए बरोबर बी म्हणजे ए मधील आणि बी मधील घटक समान असतील, तेच असतील, तर ए हा बीचा उपसंच असतो आणि बी हा एचा उपसंच असतो. चौथा, जर ए हा बीचा उपसंच असेल, बी हा एचा उपसंच असेल, तर ए बरोबर बी असते, म्हणजे याच्या उलट तिसऱ्याच्या उलट. ओके, ए मधील सर्व घटक बी मध्ये असतील, बी मधील सर्व घटक ए मध्ये असतील, म्हणजेच ए बरोबर बी असणार आहे. ओके, उदाहरण आहे या ठिकाणी ए हा संच आहे एक तीन चार सात आठ, या संच उपसंच लिहा. पी असा संच आहे एक आणि तीन ए मधलेच घटक आहे, म्हणजे पी हा एचा उपसंच आहे. या संचामध्ये एक तीन चार सात आठ जो संच आहे ए, याचे उपसंच जितके लिहिता येतील तेवढे लिहायचे. टी चार सात आठ, चार सात आठ हे घटक ए मध्ये आहेत, म्हणजे टी हा एचा उपसंच आहे. फी एक चार आठ, एक चार आठ फीमधले घटक ए मध्ये आहेत, म्हणजे फी हा एचा उपसंच आहे. यस एक चार सात आठ, एक चार सात आठ यसमधील सर्व घटक एमध्ये आहेत. ओके, आणखी उपसंच आपल्याला लिहिता येतात. चार आणि सात हा सुद्धा एचा उपसंच आहे. त्यानंतर एक आणि चार हा सुद्धा एचा उपसंच आहे. त्यानंतर केवळ चार आणि आठ हा सुद्धा या ठिकाणी एचा उपसंच आहे. ओके, त्यानंतर एक तीन सात हा सुद्धा एचा उपसंच आहे. असे कितीतरी ए या संचाचे उपसंच लिहिता येतील. ओके, महत्त्वाचा आपण घटक उपघटक पाहणार आहोत विश्वसंच, युनिव्हर्सल सेट. या ठिकाणी उपसंच झाल्यानंतर आपण ज्या संचाचा विचार करणार आहोत त्या सर्वांना सामावून घेणारा एक मोठा संच विश्वसंच म्हणून घेता येतो. आता त्याच्या बाहेरील घटकांचा आपण विचार करत नाही. विचारात घेतलेला प्रत्येक संच विश्वसंचाचा उपसंच असतो. उदाहरणार्थ आपल्या शाळेतील वारंवार अनुपस्थित राहणाऱ्या नववीच्या काही विद्यार्थ्यांच्या अनुपस्थितीचा आपण अभ्यास केला तर त्यासाठी नववी या इयत्तेतील विद्यार्थ्यांच्या संचाचा विचार करणार आहोत. म्हणजे दहावीतले विद्यार्थी, आठवीतले विद्यार्थी त्यामध्ये असणार नाहीत. म्हणजे येथे त्या इयत्तेतील सर्व विद्यार्थ्यांचा संच किंवा शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचा संच हा विश्वसंच आपल्याला घेता येतोय. दुसरं उदाहरण आपण साधं घेतलं तर ए नववीचे सर्व विषय आपण घेतले, मराठी असेल, हिंदी असेल, इंग्रजी असेल, गणित असेल, विज्ञान असेल, इतिहास असेल, भूगोल असेल, नागरिकशास्त्र असेल, अर्थशास्त्र असेल, या विषय हे जे विषय आहेत ते नववीच्या दृष्टीनं विश्वसंच आहे. त्यातील मराठीचं पुस्तक, त्यातील इंग्रजीचं पुस्तक, मग हा उपसंच झाला. म्हणजे मराठीच्या की किंवा इंग्रजीच्या पुस्तकाच्या दृष्टीनं नववीतील सर्व पुस्तकांचा संच आहे तो विश्वसंच आहे. ओके, दुसरं उदाहरण आपण पाहूया. शाळेतील क्रिकेट खेळणाऱ्या मुलातून पंधरा मुलांचा संघ निवडायचा आहे. तर शाळेतील क्रिकेट खेळणाऱ्या सर्व खेळाडूंचा संच हा विश्वसंच होऊ शकतो. शाळेतील जेवढे विद्यार्थी क्रिकेट खेळणार आहेत तो विश्वसंच आहे, पण त्यातील पंधराच मुलं निवडायचे आहेत, म्हणजे त्यातील योग्य त्या पंधरा खेळाडूंचा संघ हा विश्व हा या विश्वसंचाचा उपसंच. ओके, पंधरा खेळाडू आहेत ते शाळेतले आहेत, म्हणजे पंधरा खेळाडू त्या शाळेचा उपसंच आहे. विश्वसंचाचा उपसंच आहे, म्हणजे वि विश्वसंच साधारणपणे यू या अक्षराने दाखवायचा असतो. ओके, वेन आकृतीचा साईन असा, म्हणजे शाळेतील आता हा आयतामध्ये विश्वसंच यू आहे, युनिव्हर्सल सेटमधलं पहिलं अक्षर यू आहे. ओके, शाळेतील क्रिकेट खेळणारे सर्व विद्यार्थी या यूमध्ये आहेत आणि यूमध्येच हा लंबवर्तुळाकार भाग आहे तो क्रिकेटचा संघ आहे, म्हणजे क्रिकेटचा संघ हा यूमध्ये आहे. यू म्हणजे शाळेतील क्रिकेट खेळणारे सर्व विद्यार्थी आहेत त्यामध्ये तो बसतो, म्हणजे क्रिकेटचा संघ हा शाळेतील क्रिकेट खेळणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांचा उपसंच आहे. ओके, त्यानंतर पूरक संच आपण पाहणार आहोत. समजा यू हा विश्वसंच आहे आणि बी हा यूचा उपसंच आहे, म्हणजे बीमधील सर्व घटक यूमध्ये असतील तर संच बीमध्ये नसलेल्या संच बीमध्ये नसलेल्या परंतु विश्वसंच यूमध्ये असलेल्या घटकांच्या संचाला संच बीचा पूरक संच म्हणतात आणि संच बीचा पूरक संच बी डॅश किंवा बीच्या डोक्यावर सीने दाखवतात. सी म्हणजे कॉम्प्लिमेंट ऑफ सेट, पूरक संच कॉम्प्लिमेंट ऑफ सेट, सी त्यातलं पहिलं अक्षर आहे. पाहूया आपण, म्हणजे बी डॅश जो आहे पूरक संच जो आहे तो कसा दाखवायचा पहा. बी डॅश बरोबर महिरप कंसात एक्स आणि एक्स हा यूचा घटक आहे, म्हणजे विश्वसंच हा यू आपण घेतला तर एक्स एक्सचा जो घटक आहे एक्समधील सर्व घटक यूमध्ये आहेत आणि एक्समधील घटक मात्र बीमध्ये नाहीत, असे बी डॅशचे वर्णन आपल्याला करता येईल. उदाहरण घेतल्यानंतर लक्षात येईल तुमच्या. यूमध्ये एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहापर्यंतच्या नैसर्गिक संख्या आहेत. हा यू त्यातलाच यू आहे, त्यातलाच ए आहे. दोन चार सहा आठ दहा हा जो दोन चार सहा आठ दहा ए हा जो संच लिहिला आहे हे सर्व घटक एमधील हे यूमध्ये आहेत. आणि दुसरा ए डॅश असा घेतला, एचा पूरक संच ए डॅश असा घेतला आहे की दोन चार सहा आठ दहा हे घटक यूमधले सोडून बाकी सगळे घटक आहेत ए डॅशमध्ये एक तीन पाच सात नऊ. ओके, म्हणून ए डॅश बरोबर महिरप कंसात एक तीन पाच सात नऊ एचा पूरक संच ए डॅश आहे. ओके, ए मधील घटक ए डॅशमध्ये नाही. इथं ए हा यूचा पूरक संच आहे, ठीक आहे. ए डॅश हा यूचा पूरक संच आहे, ठीक आहे. परंतु ए आणि ए डॅश टोटली भिन्न आहेत, परंतु ए आणि ए डॅश मिळून यू मिळतो. ओके, कसा दाखवला आहे वेन आकृतीने पाहूया. वेन आकृतीमध्ये यू हा विश्वसंच आहे, यामध्ये ए डॅश जो आहे तो रंगवलेला आहे. ए डॅशमधले घटक जे आहेत तिथं एक तीन पाच सात नऊ आहेत की नाही पहा, एक तीन पाच सात नऊ आहेत. आणि ए जो आहे लंबवर्तुळाकार रंगवलेला नाही, पांढरा भाग आहे. एमधले घटक आहेत दोन चार सहा आठ दहा, दोन चार सहा आठ दहा. ओके, एमधील घटक ए डॅशमध्ये नाहीत, ए डॅशमधील घटक एमध्ये नाहीत, पण यूमध्ये या विश्वसंचामध्ये ए ही आहे आणि ए डॅश ही आहे. ओके, आणखी एक उदाहरण पाहूया. समजा यू हा विश्वसंच आहे एक तीन नऊ अकरा तेरा अठरा एकोणीस आणि बी आहे तीन नऊ अकरा तेरा, यातलाच तीन नऊ अकरा तेरा आणि बी डॅश असा आहे की तीन नऊ अकरा वगळून यूमध्ये राहिलेले घटक एक अठरा एकोणीस आहे. म्हणजे बीचा पूरक संच बी डॅश आहे, बीमधील घटक यूमध्ये आहेत, बी डॅशमधील घटक बीमध्ये पण नाहीत, बीमधील घटक बी डॅशमध्ये नाहीत, पण बी आणि बी डॅश मिळून आपल्याला यू मिळतो. आता या ठिकाणी पाहूया, इथं यू आहे, यूमध्ये बी आहे, बी डॅश आहे. बीमध्ये काय आहे तीन नऊ अकरा तेरा, तीन नऊ अकरा तेरा. बी डॅशमध्ये काय आहेत एक अठरा एकोणीस. ओके, बी आणि बी डॅश हे यूचे उपसंच आहेत. आता या ठिकाणी पूरक संचाचा पूरक संच बी बी डॅश त्याचा डॅश, म्हणजे पूरक संचाचा पूरक संच काढला तर तो संच मिळणार आहे आपल्याला बी बरोबर. म्हणजे बी डॅशचा पूरक संच एक अठरा एकोणीस, म्हणजे एक अठरा एकोणीस सोडून यूमधले घटक तीन नऊ अकरा तेरा, म्हणून बी डॅशचा डॅश पूरक संचचा पूरक संच हा बी आहे. Okay, see properties of subset. First property, every set is a subset of itself, that is A subset of A. Okay. Uh, second, empty set is a subset of every set, that is phi is a subset of A. Third, uh, if A is equal to B, elements of A and elements of B are equal, then A is a subset of B and B is subset of A. Okay. Or fourth, uh, if A is a subset of B and B is a subset of A, then A is equal to B. Okay, here A is equal to B, when if A is equal to B, A subset of B and B subset of A. And what is here? A subset of B and B subset of A, A is equal to B. Okay. For example, here if A is equal to in curly bracket one three four seven eight, then write possible subsets. Here P is equal to in curly bracket one three. Okay, one three is in uh, one three elements are in A. Okay, therefore P is a subset of A. Here T set T four seven eight four seven eight, these elements are in A. Therefore T subset of A. Okay. Here one four eight, V is equal to one four eight, these three elements uh, is in uh, in uh, set A. Therefore V is a subset of A. Uh, S is equal to one four seven eight, these are all elements in set A. S is a subset of A. Okay. Uh, if this way many subset can be written. Okay.
See here, three and four. Suppose W is equal to three, four set. W three, four are the elements of A. Therefore, W is equal to W is a subset of A. Okay. four, seven is a subset of A. one, three, seven. Suppose this is a Z set. Z is a subset of A. Then universal set. What is universal set? Here think, uh, of a bigger set which will accommodate all the given sets under consideration, which is general, which is in general is known as a universal set. So that the set under consideration are the subsets of this universal set. Example, suppose we want to study the students in class nine who frequently remained absent, then we have to think of all the students of class nine who are in the school. So all the students in a school or the students of all divisions of class nine in the school is the universal set. Second example here, a cricket team of fifteen students is to be selected from a school. Here all the students from school who play cricket is the universal set. A team of fifteen cricket players is a subset of that universal set. Generally, the universal set is denoted by U. The U is a first letter of universal, and in the Venn diagram it is represented by a rectangle. This is a U. Okay. In U, U is a universal set, all students in school who play cricket. And in here, team of cricket players, uh, team of cricket players are taken from all students in school who played cricket. Okay, therefore team of cricket players is a subset of U. Complement of a set. Suppose U is an universal set. If, uh, B is a subset of U, then the set of all elements, uh, in U which are not in set B is called the complement of B. It is denoted by B dash or B C. Okay, B dash is a defined as follows. B dash is here in a curly bracket X, X is a element of U and X is a not element of B. Okay, example, see example, U is equal to in curly bracket one, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten. A is equal to in curly bracket two, four, six, eight, ten. A is a subset of U. Therefore, A dash is equal to, instead of two, four, six, eight, ten, write the elements of U one, three, five, seven, nine. Okay.
The uni-, complement of a set A is a A dash. Okay, the elements of A is not in A dash and elements of in A dash is not in set A, but A is a subset of U, also A dash is a subset of U. See for this Venn diagram, in U is a A and A dash. Okay, here A dash, elements of A dash are one, three, five, seven, nine and elements of A are two, four, six, eight, ten. The complement of set A is A dash. Okay, but A union A dash is equal to A. Okay. Second example here, suppose U is a one, three, nine, eleven, thirteen, eighteen, nineteen. Okay, this is a U. B three, nine, eleven, thirteen, B dash one, eighteen, nine. The elements instead of right in elements B dash, right instead of elements in B three, nine, eleven, thirteen, instead of three, nine, eleven, thirteen we get B dash in curly bracket one, eighteen, nineteen. B is a subset of U, B dash, uh, B dash also subset of U, but there are no any common elements B and B dash. Okay, B union of B dash is equal to five. Find B dash bracket raised to B dash. B dash bracket raised to B dash, B dash is equal to B. Okay, B dash is one eighty-nine and B dash raised to B dash is equal to three, nine, eleven, thirteen. That means, uh, B dash dash. Okay, here B dash raised to dash is the set of elements which are not in B dash but in U. That means B dash raised to dash is equal to B. पूरक संचाचा पूरक संच म्हणजे दिलेला संच असतो. That means complement of a complement. Complement of a complement is the given set itself. अशा पद्धतीने हा व्हिडिओ जरूर लाईक करा आणि आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना पाठवून त्यांच्या गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करा. धन्यवाद.